बीड शहरातील विठाई कॉलेज ऑफ नर्सिंग मधील 16 मुलींनी प्रिन्सिपलवर आरोप केलाय. शिक्षकच मुलींचे लैंगिक शोषण करीत होता. बीड शहरातील विठाई कॉलेज ऑफ नर्सिंग या नर्सिंग कॉलेजमध्ये मुलींचे लैंगिक शोषण शिक्षक करत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. बीड शहरापासून 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या विठाई हॉस्पिटल संचलित विठाई नर्सिंग कॉलेजमध्ये खुद्द प्रिन्सिपल मुलींना लैंगिक सुखाची मागणी करत असल्याचा आरोप या कॉलेजमध्ये शिकणाऱ्या 16 विद्यार्थ्यांनी तक्रार केली आहे. या कॉलेजचे प्रिन्सिपल राणा डोईफोडे हे कॉलेजच्या मुली या माझी खाजगी प्रॉपर्टी आहेत अशा प्रकारे वागणूक देत आहेत. तसेच प्रात्यक्षिकाचे गुण वाढवून मिळावे यासाठी ब्लॅकमेलिंग करत असल्याचा गंभीर आरोप पीडित मुली करत आहेत. तर प्रिन्सिपल हे भाजप कार्यकर्ते असून जिल्हा परिषद सदस्याचे पती आहेत. यामुळे बीडमध्ये तीव्र संताप व्यक्त केला असून विद्यार्थी संघटनांनी आक्रमक होऊन आरोपीच्या गाडीवर हल्ला करत व्यक्त निषेध केला आहे. असून कॉलेज व्यवस्थापनाने चौकशी करण्याअगोदरच असा काही प्रकार घडला नसल्याचे संस्थेचे सदस्य यांनी केलं आहे. विद्यार्थ्यांनी आरोपीच्या गाडीवर हल्ला करत पोलिसांच्या गाडीला अर्धा तास अडवून ठेवलं. तसेच आरोपीवर हल्ला करून मारहाणीचा प्रयत्नही केला गेला. आरोपी ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडेंचा खंदा समर्थक असून जिल्हा परिषद सदस्यांचा पती आहे. तसेच भाजपचा तालुका सरचिटणीसही आहे.
ना आम्हाला ऑफिसमध्ये जर गेलात ना तर सर म्हणायचे की तुम्ही माझं काहीच करू शकत नाहीत, मी राजकारणी माणूस आहे, मी काहीही पण करू शकतो. म्हणजे त्यांच्या पैशाच्या बळावर ते आम्हाला ब्लॅकमेल करत होते. तसंच त्यांनी म्हणजे आम्हाला पंकजाताई म्हणायचे की माझी ताई आहे, माझी ताई आहे, माझं कोणच काय करू शकत नाही. तर आम्हाला फक्त एवढीच इच्छा आहे की पंकजाताई एक पालक म्हणजे संरक्षण करणारे किंवा महिला अध्यक्ष आहे, त्यामुळे त्यांनी आमची जी म्हणजे आम्हाला जे प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह करावे आणि सॉल्व्ह केल्यानंतर आम्ही त्यांचे खूप आभारी राहू.